Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
15 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी जिल्हा परिषद शाळा कोचाळे येथून भर पावसात संपूर्ण गावात लेझिम अँड बँड पथकाच्या तालावर प्रभात फेरी काढण्यात आली. विविध वेशभूषा केलेले विद्यार्थी सर्वात पुढे होते. त्यांच्या मागे लेझिम पथक आणि सर्व विद्यार्थी शाळेत आल्यानंतर आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे स्पार्क फाउंडेशन या सामाजिक व शैक्षणिक संस्थेचे अध्यक्ष मकरंद दीक्षित तसेच जिल्हा प्रमुख नितीन पिठोले उपस्थित होते. मकरंद दीक्षित यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. ध्वजारोहण झाल्यानंतर मुलांनी देशभक्ती गीतांच्या तालावर संगीतमय कवायत आणि लेझिम सादर केली. आदिवासी भागातील जिल्हा परिषद शाळेतील इयत्ता पहिली ते आठवीतील जवळपास 35 विद्यार्थी मराठी, इंग्रजी आणि हिंदी मधून त्यांनी भाषण केली. पाहुण्यांनी मुलांचे भरभरून कौतुक केले. तर हर घर तिरंगा उपक्रमाअंतर्गत घेतलेल्या विविध स्पर्धेच्या बक्षिसांचे वाटपही उपस्थितांच्या हस्ते करण्यात आले. उपस्थित मान्यवरांनी मार्गदर्शन केले. संध्याकाळी संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीचे आयोजनही करण्यात आले होते. ग्रामस्थांनी त्यातून आपला उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. ग्रामपंचायत सरपंच मुरलीधर कडू, उपसरपंच मिलिंद बाददे, माजी सरपंच हनुमंत फसाळे, ग्रामस्थ आणि सर्व शिक्षक उपस्थित होते. मुख्याध्यापक दिनकर फसाळे यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण कार्यक्रमाचे उत्कृष्ट नियोजन करण्यात आले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सौरभ कांबडी, मोखाडा, पालघर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.